तर गाईज, तुमच्या सगळ्यांचं पायल आणि प्रतीक व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तर गाईज, की पायल आज व्लॉग चालू करत नाही, व्लॉग मी चालू करतोय, कारण की आज तुम्ही कालचा व्लॉग बघितला असेल. मी रोज तेच तेच कपडे घालतो आणि रोज तसाच दिसतो, त्यामुळं लोक पण कंटाळत असतील मला बघायला. त्यामुळे मी म्हणलं आज मस्तपैकी टकाटक होऊन मार्केटिंगला जाऊ, म्हणजे रस्त्याला लोक पण आपल्याला बघतील, नोटीस करतील. अरे टाइम बदलचा आवरले मी आणि व्लॉग मी चालू करतोय आता. शर्ट चमकतंय किती पांढरा असल्यामुळं. आणि आज मी नाईट कपड्यावर नसताना फुल जीन्स पॅन्ट शर्ट, आज घड्याळ पण घातलं आहे, केस पण व्यवस्थित सेट केल्यात. तुम्हाला दाखवतो एकदम व्यवस्थित, दोन मिनिट थांबा. घड्याळ घड्याळ तुम्हाला दाखवतो, एक मिनटं. हे बघा, दुपारचे तीन वाजल्यात तरी पण घातले, दुपारचे तीन वाजल्यात. कुठे आमच्याकडे बघा, घड्याळ बंद आहे तरी पण मी शायनिंगसाठी घातली, म्हणत आज विनाकारण शायनिंग करून बघू. तर चला आता हे बघा, जीन्स शर्ट मस्तपैकी फोल्ड केलं आहे, हातात ब्रेसलेट आणि घड्याळ एकदम टकाटक होऊन चाललं तुम्ही मार्केटिंगला, एकदम टकाटक. तर चला आता जाऊया, पायल बघू काय म्हणते. नवीन बल आणलाय आम्ही. हा बघा, झुक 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 करतोय. एक मिनटं, एक हां, हे बघा, घरात एवढा मोठा बल कोण लावतं का? आम्ही लावतो आम्ही, कारण व्हिडिओ करण्यासाठी लाईटचा खूप प्रॉब्लेम होतो. लाईट नसल्यामुळे आम्हाला नीट व्यवस्थित शूट करता येत नाही. मग इकडं रिंग लाईट लाव, तिकडं रिंग लाईट लाव, एक सीनसाठी मग इकडं सेट हलव, तिकडं सेट हलव, तिकडं रिंग लाईट हलव, इकडं ट्रायपॉड हलव. त्यामुळे आम्ही मोठी लाईट आणली डायरेक्ट, सगळीकडे उजेड, नुसते गोर दिसणार आम्ही, नुसते गोरे, विषयच नाही. चला आम्ही नाही, सॉरी, मी मी तिथं दिसतीस मी. आणि तुम्हाला आमचे शॉर्ट्सवरचे जे छोटे छोटे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आवडतात का? कमेंट करून नक्की नक्की सांगा गाईज. अजून तुम्हाला ते कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील का? बघायला भेटतील का? बघायला आवडेल का? बघायला आवडेल का गाईज? तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण बघू पायलची रिॲक्शन. गाईज हे बघा, पायल इथं काम करते. हे बघा, दिसते का? दिसते? हां, हे बघा. हां, काय म्हणायचं आहे मग?
काय नाहीये झाडू मारायला.
काय वाटतंय का तुला? काय
हो वाटतंय आज खूप चिकन दिसतं.
अगं वाया
ते नेहमीचे कपडे घालून घालून त्या कपड्यात बघून बघून तुला मी पण बोर झाले.
ऑडियन्स पण झाले असेल.
नाही तर काय झालंच असणार आहे. तू कधी राजी होतो टी शर्ट घ्यायला ते माहित नाही आता.
आता काय घालतोय की कपडे आता? कशाला टी शर्ट?
तर
किती टाकाटक झाले मी, किती टाकाटक झालेले, किती आता गोरा होईल, आता किती गोरा पण झालेले मी.
टी शर्ट म्हणते. हो दुधाने आंघोळ केली का?
यस, एवढे चांगले दिवस नाही आले आपले. ते आपलं पोट आहे, ते अंगावर नाही घ्यायचं, ते दूध आपलं पोट आहे, त्यामुळे पोट सुटतंय.
प्लीज अंगावर दूध येतं अंगावरती. रोज आपण दूध आणायला जातो तेव्हा सगळं तुझ्या अंगावर दूध पडत असतं.
Yes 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 पाठ माझी पाठ दिसते सगळी, दूध सांगतं कॅन. तर चला आता आम्हाला नाश्ता करून मार्केटला जायचं आहे. भेटूया. काय
राशन कार्ड आणि ते हे पिशवी.
एक मिनिट, राशन कार्ड कुठे पाहिजे?
आणि पिशवी दे राशनला.
तर गाईज मी आले वरच्या रूममध्ये, कारण मला आवरायचं होतं जरा. म्हणजे मी तर आवरत नाही रोज, अशीच राहते घरात एकदम साधं. कारण की घरात मला असं वाटतं की घरात काय आवरायचं, बरोबर ना? मग मी काय करते, घरात अशीच राहते सिम्पल, आणि जेव्हा बाहेर जायचं असेल तेव्हा एकदम टकाटक बनवून जात असते. आणि जर मला इथेच कुठं आमच्या म्हणजे नाही का असं दुकानात वगैरे जायचं असेल, भाजी वगैरे कधी काय आणायला जायचं असेल तर मी सिम्पल जाते आणि वरतून स्टॉल बांधते तोंडाला, म्हणजे मी कोणाला ओळखू येत नाही असं जाते. तर चला आता चहा झाला आमचा पिऊन, आणि चहा पिल्यानंतर प्रतीक गेलाय मार्केटिंगला आणि मम्मी गेली आहे मावशीच्या तिकडे. आणि आता मी जाते खाली किचनमध्ये, कारण की आता मला बनवायचा आहे स्वयंपाक. तर चला, आमचा हा जो वरचा पसारा आहे, जो पोटमाळ्यावरचा आहे, तो इग्नोर करा, कारण खूप जास्त पसारा आहे त्या पोटमाळ्यावरती. तो सगळ्या लग्नाची भांडी बिंडे सगळे ते तसला पसारा ठेवला आहे वरती, त्याच्यामुळे आम्ही त्याला हात नाही लावायसारखा. आता आमचं रूम पण साफ करायचा आहे, पण आता लगेच नाही करणार, जेव्हा खूप जास्त आम्हाला वेळ असेल तेव्हा करू. ह्या साईडला आलं की असं तोंड एकदम वेगळं दिसतं, असं आलं की एकदम छान दिसतंय, बरोबर. तर चला आता खूप टाइमपास नाही करू मी, आपण जाऊया आज. आणि खाली किचनमध्ये आज काय मेनू आमच्या घरात तो दाखवते तुम्हाला. तर स्वयंपाक चाललाय माझा आणि आता टिकली माझी पडली. आता प्रतीक येईल ना, आता बघा आल्यावर पहिलं बोलायला टिकली कुठे गेली. तोंड धुतलं मगाशी आणि घामाला म्हणून नाही का, म्हणजे ती तोंड धुतलं म्हणून ती ओली झाली, पुसलं ती पडली नाही. पण नंतर मी असं केलं, आता ती पडली आहे, आता आता भेटत पण नाही कुठं पडली आहे ती. जाऊन आता परत वरती जायला लागेल टिकली लावायला. असं वाटतंय एक टिकल्याची डबी नाही तर किचनमध्ये कुठेतरी ठेवावी आणि जेव्हा पडेल तेव्हा काढून लगेच लावावी. तसंच करणार आता. इथं मी ना माझं एक छोटंसं मेकअपचं बनवणार आहे मी. कधी कोण असं इमर्जन्सी जरी आलं की लगेच मेकअप करायचा. आयडिया चांगली आहे. आणि इथं माझं चाललंय आता भात, भात लावलं इथं. इथं झालं वरण आणि इथं झाली आहे मेथीची भाजी. आज आहे मस्त अशी मेथीची भाजी, भाकरी. आज बाजरीची भाकरी करते जरा मम्मी मम्मीला आणि प्रतीकला पण आवडती आणि मला पण आवडते. पप्पा आज भाकर नाही खाणार आहे, कारण मी आत्ता गेले होते मार्केटमध्ये, म्हणजे थोडंसं मला सामान घ्यायचं होतं, तर मग मी तिथून आणली पाणीपुरी. मी तिथंच खाल्ली, मी मावशींना घेऊन गेलते, मग मी तिथंच खाऊन आले मावशींसोबत. आणि ही आणली मम्मीला, पप्पाला आणि प्रतीकला. तर आता प्रतीक आला की तिघांना पण देते खायला पाणीपुरी मस्तपैकी.
आणि काय होतंय ना, दोन तीन दिवस आहे ना आमच्या ब्लॉगला सुद्धा ब्रेक, एक खूप मोठा ब्रेक लागतोय. तर ते काय होतं तुम्हाला सांगते. हे बघा, डेलीचं रुटीन आहे. मी येते खाली, काम वगैरे माझं आवरते, परत मी वरती जाते, मम्मी पप्पा खालीच असतात, बरोबर. मी वरती का जाते, कारण की मला बाकीचे पण मग काम असतात. वर खालचं आवरलं खालच्या रूममधलं की वरती बेडरूममध्ये पण आवरायचं असतं. आणि मेन गोष्ट म्हणजे व्हिडिओ वगैरे काय राहिलेले असतात ते बघत बसते नाही का, आणि नवीन काही व्हिडिओ व्हिडिओ वगैरे करायचे असते तर ते पण नाही का काढून ठेवते. मग ते पण ते सगळं होतं. आणि दोन तीन दिवस आहे ना काय झालं, प्रतीकला खूप जास्त कामाचा लोड होता आणि त्याच्यामुळे ना मग मला पण असं वाटायचं की बाबा मी एकटीच ब्लॉग करणार आहे आणि त्यात मी काय बोलणार आहे, कारण की प्रतीक तर खूप दमायचा आल्यावरती. त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊन दे दोन तीन दिवस ब्रेक. मग आता आम्ही परत ब्लॉग करतोय. राव काय आमचं चाललंय ना खरंच. तर चला आता प्रतीक येईल, मग आपण आल्यावर प्रतीक आल्यावरती बोलूया. आणि प्रतीक मला आल्यावर शंभर टक्के ओरडणार आहे ह्या टिकलीमुळे. त्याचा ओरडा खाते, बाकी काय आता करू शकते मी, बरोबर ना. चला आता प्रतीकची वाट बघते. शंभर वर्ष जगणार आहे बघा, गाडीचा आवाज आला. शंभर वर्ष जगणार आहे आणि शंभर वर्ष मला पण जगवणार आहे, है ना.
तू नाही जगवणार, तू नाही जगवणार तू.
मला नाही जगवणार, मला पहिलं मला पहिलं मारणार ना.
हा, टिकली नाही लावली लोक काय म्हणतील, काय म्हणतील लोक टिकली नाही लावली तर?
हा तुला कळत नाही का, इकडे तिकडे उड्या मारत फिरतो. बसायचं ना गपचूप माझ्या कपाळावरती.
असं तेवढंच कर जायचं.
मला वाटलंच होतं तो आल्या आल्या मला ते टिकलीच बोलणार आहे. मी आत्ताच ब्लॉग मध्ये सांगितलं की प्रतीक मला आल्या आल्या टिकलीच हो बोलणार म्हणजे बोलणार, आणि ते बोलणार.
सांगितलं ना, मुद्दाम नाही लावली ना.
बघा, ये देखिए पाणीपुरी वाले भैया इन the house.
ते आतमध्ये जायला स्वयंपाकात.
स्वयंपाकात जाईन, भुंगा आलाय, पप्पा म्हणतात स्वयंपाकात जाईन. हे बघा तिथे फिरतोय. भैया अच्छी बनाओ, मीडियम, तीखा भी नहीं मीठा भी नहीं, मीडियम.
ठीक है, मीडियम ठीक है, चलेगा.
हाँ ठीक है ना, चलिए. मैं नहीं नहीं अलग नहीं, आपके हाथ का टेस्ट नहीं चाहिए, वो पानीपुरी वाला ही टेस्ट चाहिए, नहीं तो आप उंगली बिंगली नाक में डालेंगे.
और अलग कुछ टेस्ट? वही वही दूसरा अलग नहीं, पानीपुरी भैया वाला टेस्ट मेरे पास तो नहीं मिलेगा.
हाँ
उनका जो अलग जो उनका मसाला है, इंग्रेडिएंट इंग्रेडिएंट इंग्रेडिएंट
नहीं ये भूंगा वो नहीं डालेंगे, ठीक है ना.
वो नहीं डलेगा.
हम्म
हम हाइजीनिक है अभी.
हात धोए ना बराबर.
बराबर तो है.
<laughs> ए किडा काय इथं गेला काय? कुछ कुछ होता है क्या करू हाय. आहे का दे, मी बनवून देऊ का?
पाणी सुटू मला नाही बनवतो मी.
तुला येणार नाही बनवता.
ए Don't under estimate.
Okay, बराबर से डालो, मीडियम. अरे, ऐसे वतने का नहीं.
होत नहीं पड़ता है, वो पट पड़ने तो गीला हो जाएगा पूरा पानी पूरी.
बापरे.
ये मीठा बना है मुझे लगता है.
मला माहिती आहे तू बनवतोय. तुझ्या तोंडाला एवढं पाणी सुटलंय ना, डेंजर.
तान वागली माझी. अरे यार,
ये डालना भूल गए ना पहले, इसलिए बोल रही थी मत बनाओ, मैं बनाती हूँ. राहू दे, तू नको बनवू. नाही येत तुला काय बनवता, काही येत नाही, काही बनवता येत नाही. जे मेन असतं ते वटण असतं सगळं.
रगडा रगडा.
रगडा ठेवलाय साईडला आणि पहिलं गोड गोड पाणी ओतून घेतलंय. बघा, असं असतं.
हे पाय होतं सगळं.
असं असतं काहीच. बघा, माझ्यामुळे होत आहे.
हम्म तू बडबड केली ना, हळूच सगळं खाली सांडलं, तुला पुसा लागल.
हळूच सांडलं तर मी हळूच वरती निघून जाईन. मग पुसा नाही तर बसा, हळू गपचूप मध्ये जाईन निघून वरती. बरोबर हा? सब इसमें पूर्ण चाहिए.
बिलकुल रिस्क नहीं लेने का.
सगळ्यात पुरलं पाहिजे ना ते एकच जास्त टाकशील.
अरे पूर्ण उरणार.
तुझ्यातली एक पाणीपुरी मला देशील ना खायला?
ते नाही माहिती. चलो चलो, एक प्लेट तयार, एक प्लेट तयार, एक प्लेट तयार.
भैया, कितीला दिली एक प्लेट?
पण शंभर रुपये, शंभर रुपये.
किती? राहून द्या तुमची पाणीपुरी तुम्हीच. ते शंभर रुपयामध्ये आम्ही अख्खं घर खाईल बसून.
अरे रजिस्टार पायल रावची नवऱ्याचे पाणीपुरी, हत्ती पाणीपुरी.
<laughs>
चलो देव वेटर सर्व करके आओ.
दे दो. ठीक आहे, मी वेटर. येलो डॅडी. <laughs> पप्पा गालातल्या गालात हसायला लागले.
त्याला काय दही नाही टाकलं?
घेऊ का आपल्या घरातलं दही पप्पा? पप्पा तर काहीच आमच्या पप्पाला सवय आहे, कोण- कोणत्या पण गोष्टीमध्ये चूक काढतात. तर तुम्ही असं नका म्हणू. आता ही दही पाणीपुरी नाही पप्पा, दहीपुरी नाही, पाणीपुरी, ओनली पाणीपुरी. ओ पप्पाला त्याच्यामध्ये दही पण पाहिजे होती. आता
हा
आता सांगा काय करायचं?
हे प्रायव्हेट नाहीये, प्रायव्हेट पाणीपुरीवाला नाहीये.
हा मग
हे गोड झाले असं वाटते मला.
अरे बराबर बनाव बोला ना मैंने एक बार. एक मला देणार ना सोनू?
हाची बात नाही, तू खाल्ली पाहिजे जाऊन.
सोनू दे की रे सोनू, एक तरी दे. मी खाल्ली आहे, पण आता मला तुझ्याकडे बघून परत खाऊची वाटते. सोनू, मी तुझी बायको आहे, एक तरी देऊ शकतो तू.
Fully loaded.
तिकडे पप्पा बघ मम्मीला पाणी द्यायला लागलेत ते प्लेट मधलं उरलेलं. आणि तू पाणीपुरी देऊ शकत नाही का मला?
तू बघ,
तू बघ, पप्पानी पाणी तरी दिलं मम्मीला, ते उरलेलं ताटातलं, पण तू एक पाणीपुरी दिली.
शेअरिंग is caring.
बघा गाईस कसं असतं. काय करायचं आता? पाणीपुरी बघून बघून ते तोंडाला पाणी सुटायला लागले.
तर गाईज या मस्तपैकी Pratik Special पाणीपुरी खायला.
एक चार मला.
हम्म फुल्ली लोडेड आहे, फुल्ली लोडेड.
चार तुला पण पाय माझ्या तोंडात आले.
एक नंबर पाणीपुरी बनवली आहे. तुला गाडी टाकून देऊ का पाणीपुरीची? पाणी बिणी बनवून देईन, फक्त तू बनवायचं काम कर. हम्म
एक बनवलं माझे पाठ नाव उघडले.
दिवसभर उभा कसं राहशील तू? अंदाज नाही लावू शकत एवढं तिखट खाता खातोय.
घाम उठला सगळा.
काय खातोय बघा, पाणी मिक्स केले त्यात सगळं, ते रगडा वगैरे सगळं, पण लय छान लागतं. मी पण खाल्लं.
आणि लागते पण लय तिखट लागते.
लय तिखट डेंजर. सोनू नको खाऊ प्लीज, मला कसं तरी होते, तुझ्या पोटात गुडगुड होईन रे.
तुला होणार शंभर टक्के.
नको खाऊ मग, राहून दे, मी खाते दे इथं.
तुला खायचं मग सांग ना.
<laughs> मला पण खाऊची वाटते. मी पण खाते, खाते म्हणजे पिते. हम्म मस्त लागतंय. आणि त्यात माहिती का तुला जिरं लागते, जिऱ्याची असं नाही का हे, तिला भार लागते ना चव, जिऱ्याची पावडर आहे ना,
फक्त सकाळी त्रास नको व्हायला.
ते तर होणारच आहे. आणि प्लीज घाण गॅस नको सोडूस बस. काय. आणि हे बघा एवढा राडा केलाय, तीन पाणीपुरीचे प्ले, हे बघा खाली पण. त्यापेक्षा मी पाणीपुरी बनवली असती तर बरं झालं असतं.
करतो मी साफ, राहून दे.
ते तुलाच करायचंय, मी तर काय करणार नाही. मी पळून किचन मध्ये आले ना लगेच. बापरे. तर गाईज तुम्ही बघितलं असा होता आमचा आजचा दिवस. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. चला बाय बाय, भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये उद्या.